सोलापूर महानगरपालिका निवडणुकीच्या अनुषंगाने राष्ट्रवादीचे नेते अण्णा बनसोडे हे 3 दिवसांच्या सोलापूर दौऱ्यावर असल्याचे शहराध्यक्ष संतोष पवार यांनी सांगितले. आगामी महापालिका निवडणुकीच्या तयारीसाठी राष्ट्रवादी काँग्रेसचे सोलापूर शहर जिल्हा सहसंपर्क मंत्री आणि विधानसभेचे उपाध्यक्ष अण्णा बनसोडे 27 ते 29 नोव्हेंबर दरम्यान सोलापूरच्या दौऱ्यावर येत आहेत. या 3 दिवसात प्रभागनिहाय बैठका, पदाधिकाऱ्यांच्या भेटीगाठी, विविध विकास कामांचा शुभारंभ, गप्पागोष्टी, पक्षप्रवेश सोहळे असे अनेक कार्यक्रम आयोजित करण्यात आले आहेत. शहराध्यक्ष संतोष पवार, कार्याध्यक्ष जुबेर बागवान, प्रदेश उपाध्यक्ष किसन जाधव, आनंद चंदनशिवे, नेते तौफिक शेख, ज्येष्ठ नेते सुधीर खरटमल यांनी याबाबत माहिती दिली. दौऱ्यात प्रभाग 1 ते 26 मधील कार्यकर्त्यांच्या बैठकांपासून ते मंदिर दर्गा दर्शन, सामाजिक संस्थांना भेटी, निवासस्थानी सदिच्छा भेटी, विकास कामांचे भूमिपूजन अशा भरगच्च कार्यक्रमांचा समावेश आहे. दौऱ्याचा समारोप 29 नोव्हेंबर रोजी संतोष पवार यांच्या SP halt farm house येथे पत्रकारांसोबत गप्पा गोष्टींच्या कार्यक्रमाने होणार आहे.
विधिमंडळाचे उपाध्यक्ष सन्माननीय राष्ट्रवादीचे नेते आदरणीय अण्णासाहेब बनसोडे यांचा 27, 28 आणि 29 या 3 दिवसीय सोलापूर दौऱ्याच्या निमित्तानं आज राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीची पताका प्रसिद्ध झाली. आदरणीय राष्ट्रवादीचे राष्ट्रीय अध्यक्ष अजितदादा पवारसाहेब, प्रदेशाध्यक्ष तटकरे साहेब, संपर्क मंत्री भरणे साहेब यांच्या सूचनेनुसार त्यांच्या मार्गदर्शनाखाली हा सदरचा दौरा आयोजित केलेला आहे. या दौऱ्यामध्ये सोलापूर महापालिकेच्या येणाऱ्या निवडणुकीच्या अनुषंगाने हे सर्वच्या सर्व 26 प्रभागामध्ये अण्णासाहेब बनसोडे यांचा हा दौरा आयोजित केलेला आहे. प्रत्येक प्रभागामध्ये ते जाऊन कार्यकर्त्याच्या गाठीभेटी घेतील, त्यांच्याशी संवाद साधतील. त्या भागातील पदाधिकारी, कार्यकर्ते, सामाजिक सेवक, इतर पक्षाचे अध्यक्ष या सर्वांसोबत चर्चा करून येणाऱ्या महापालिका निवडणुकीसंदर्भात चर्चा करून आपल्या सोलापूर शहरामध्ये 102 ठिकाणी उमेदवार उभा करण्याकरता रणनीती आखलेली आहे.
प्रवेशाबाबत काय?
येणाऱ्या ह्या 3 दिवसाच्या दौऱ्यामध्ये त्या त्या प्रभागामध्ये जाऊन जे प्रवेश त्या भागातले कार्यकर्त्यांचे, पदाधिकाऱ्यांचे, इतर पक्षाच्या लोकांचे प्रवेश होतीलच. त्याचबरोबर आपल्या महापालिकेच्या अनुषंगाने राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या ऑफिसमध्ये देखील आपल्या सोलापूर शहरातील अनेक सामाजिक कार्यकर्ते, इतर पक्षाचे लोक देखील प्रवेश करतील.